नमस्कार, Megha's Recipe Marathi मध्ये तुमचे स्वागत आहे. आज मी अगदी झटपट तयार होणारी डाळ वांग्याची आमटी बनवणार आहे. त्यासाठी कढईमध्ये एक मोठा चमचा मी तेल घेतलेला आहे. तेल गरम झाल्यानंतर थोडी मोहरी आणि थोडं जिरं घालू. जिरं मोहरी तेलामध्ये तडतडल्यानंतर एक मीडियम आकाराचा कांदा बारीक चिरलेला घालू आणि कांदा चांगला मऊसर होईतोपर्यंत सोनेरी रंगावरती परतून घेऊ. कांदा परतून झाल्यानंतर थोडीशी हळद घालू आणि हळदसुद्धा तेलामध्ये परतून घेऊ. आता यामध्ये चिरलेली वांगी घालू. तर 2 मीडियम आकाराची वांगी मी चिरून घेतलेली आहेत. तुम्हाला जशी लहान मोठी चिरायची आहे त्यानुसार चिरू शकता. वांगी थोडीशी तेलामध्ये परतून घेऊ. वांगी परतून घेतल्यानंतर यामध्ये आता भिजवलेली तुरीची डाळ घालू. तुरीची डाळ भिजवल्यामुळे पटकन अशी डाळ वांग्याची आमटी तयार होते. त्याचबरोबर कोणतंही वाटण न घालता दाटसर आमटी तयार होते. आता मी यामध्ये 2 चमचे घरगुती कांदा लसूण मसाला घातलेला आहे. तुमच्याकडे नसेल तर कोणतंही घरचं लाल तिखट वापरू शकता. एक छोटा चमचा गरम मसाला आणि चवीनुसार मीठ घातलेला आहे. लाल तिखट आता डाळ वांग्यासोबत चांगलं तेल सुटेपर्यंत परतून घेऊ. बारीक गॅस करून लाल तिखट मी चांगलं तेल सुटेपर्यंत बघू शकताय परतून घेतलेला आहे. आता यामध्ये डाळ वांगं शिजण्यासाठी गरम पाणी घालू. जेवढी तुम्हाला आमटी घट्टसर किंवा पातळ अशी हवी आहे त्यानुसार पाण्याचं प्रमाण कमी जास्त करू शकता. गरम पाणी घातल्यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर घालू आणि आमटीमध्ये मिक्स करून घेऊ. आमटीला आता उकळी आलेली आहे. कढईवरती झाकण ठेवू आणि गॅस बारीक करून डाळ वांगं चांगलं मऊसर असं शिजवून घेऊ. तर थोड्या वेळानंतर बघू शकताय डाळ वांग्याची अगदी मस्त चमचमीत अशी आमटी तयार झालेली आहे. भाकरी भातासोबत खायला मस्त अशी लागते. तुरीची डाळ सुरुवातीला भिजवून घेतल्यामुळे पटकन डाळ वांगं शिजतं. ही वांग्याची आमटी कुकरमध्ये सुद्धा तुम्ही बनवू शकता. थोडं पाणी कमी घालायचं, मस्त अशी होते. तुम्हाला जर ही डाळ वांग्याची आमटीची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.